तर अहिल्यानगरच्या संगमनेरमधलं राजकीय कीर्तन काही संपायचं नाव घेताना दिसत नाहीये. घुलेवाडीमध्ये कीर्तनातून सुरू झालेला हा वाद दिवसेंदिवस आता अधिक अधिक चिघळत चाललाय. त्यात संग्राम बापूंच्या व्हिडिओनं आता नव्यानं भर पडली आहे. संग्राम बापू भंडारे यांनी पुन्हा एकदा काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांना इशारा दिलाय. हिंदू धर्म प्रचारकांवर हल्ले झाले तर आपल्या नावातला बापू शब्द काढून संग्राम भंडारे व्हावं लागेल असं त्यांनी म्हटलंय. बाळासाहेब थोरातांनी आपल्यावर झालेल्या हल्ल्याचं समर्थन केल्यानंतर आळंदीमधल्या महाराजांच्या गाड्या फोडा असं लोक म्हणू लागलेत असा आरोप संग्राम बापू भंडारे यांनी केलाय. तर आपली गाडी फोडायची तर फोडा, पण इतर धर्म प्रचारकांवर हल्ला केला तर आपण सहन करणार नाही असंही त्यांनी म्हटलंय. आणि त्यांचा हा नवा व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल होतोय.
बाळासाहेबजी थोरात, तुमच्या समर्थकांना माझ्यावर राग आहे, फोडून टाका माझी गाडी. पण इतर कोण्या हिंदू धर्म प्रचारकावर हल्ला झाला तर बाळासाहेब थोरात, मला संग्राम बापू भंडारे मधला बापू काढून टाकावा लागेल आणि मला संग्राम भंडारे व्हावं लागेल. जय श्रीराम.
तर या संदर्भात Sanjay Raut यांची प्रतिक्रिया पाहूया.
अध्यात्माचा विषय आहे. काही लोक अध्यात्म अध्यात्मामध्ये काही गुंड आणि माफिया शिरलेले आहेत बरं, काही महाराष्ट्राची परंपरा नाही. जो प्रकार बाळासाहेब थोरातांच्या बाब थोरातांच्या बाबतीत घडला आहे त्याचा धिक्कार करावा थोडा थोडा. याचा धिक्कार राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केला पाहिजे. याचा अरे सोडून द्यावं, कोण हे हे गुंड माफिया अध्यात्मात शिरतात त्यांना अशी भाषा करतात.
Zee चोवीस तास.